नमस्कार मी निरंजन प्रकाजुंकर आज आपल्या गाडी आणि त्याच्या बांधकामासाठी एक कोटी नव्वद लाख जमीन निधी शासनानं मंजूर केला आहे दोन हजार तेवीस साली ते ठराव घेऊन मी माननीय आपले उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडं पत्र दिलं होतं त्यावेळेस त्यांनी तत्कालीन नगरविकास मंत्री आपले मुख्यमंत्री द्यावेचे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी फोन करून सांगितलं की वायरागाव तिथं असं असं राष्ट्रवादीची आमची सत्ता आहे तिथं आपल्याला अग्निशमक गाडी आणि बांधकामासाठी निधी द्यायचा आहे तर त्याला आपण मान्यता द्यावी तर ते पत्र त्यांच्याकडून दिला असता त्यांनी त्या पत्रावर रिमार्क करून लिहिलं होतं की तात्काळ मान्यता द्यायला द्यावी त्याच्यानंतर आता मागच्या एक दोन तीन महिन्याखाली मी दादाला भेटून सांगितलं दादानी परत साहेबांना कारण तेच त्यांनाच फोन केला की असं असं तुम्ही अजून त्यावेळेस दिले अजून मान्यता दिलेली नाही तर त्यांनी तत्काळ ह्या गोष्टीला मान्यता दिली आणि आपल्या वायराग एक कोटी नव्वद लाख रुपयाची मान्यता मिळाली आहे आणि ह्याच्यासाठी आपल्या वायराग शहर आणि वायरा ग्रामीणला याचा चांगला फायदा होईल कारण आपण बघितलं की कारखान्यावर दुर्घटना झाली काही वैराग मध्ये दुर्घटना झाली एवढी ठिकाणी दुर्घटना झाली तर गाडी यायला आपल्या आहे तर उशीर लागतोय तर आपल्याला इथून असा उशीर होणार नाही आणि होणाऱ्या हानी आपल्याला सांगतो सध्या वैरागकारांचा अतिशय महत्वाचे दोन प्रश्न आहेत अपर तहसील कार्यालय आणि ग्रामीण रुग्णालय या संदर्भात आपला काय पाठपुरावा सुरू आहे ग्रामीण रुग्णालय सधी पहिल्यापासून प्रामाणिकपणे मी सरपंच असताना सुद्धा त्यावेळेस सोपं साहेब आमदार होते त्यावेळेस मीच पत्र त्यावेळेस सोपो साहेबांना सांगितलं मुंबईला घेऊन गेलतो त्यावेळेस आजपर्यंत मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि मागच्या तर अजितदादा उपमुख्यत्री मंत्री असताना त्यांनी राजेश टोपे साहेबाला खास माझ्यावर सांगितलं की आपल्याला वैरागमध्ये ग्रामीण रुग्णालय मंजूर करायचं आहे तर की घेऊन मी टोपे साहेबाकडे गेलो होतो त्यावेळेस टोपे साहेबांनी त्याच्यावर रिमार्क करून गेलो होत की तात्काळ याला मान्यता द्यावी तर त्याप्रमाणे तो प्रस्ताव पुढे गेला नंतर सीएम साहेब सईला गेला तर सीएम साहेबांच्या का ते तटला त्याच्यानंतर परत सरकार बदललं परत सावंत साहेबाकडं ते मंत्रीपद गेलं परत दादाला सांगितलं दादानी सावंत साहेबाला सांगितलं सावंत साहेबांनी तत्काळ त्याला मंजुरी दिली होती पण जागेचा जा प्रश्न आपला नव्हता तर माझी एक इच्छा होती की, की ग्रामीण रुग्णालयात हे रोल असावं कारण चारशे एकवीस इथं वैष्प मेडिकल कॉलेजची जागा इथं व्हावं किंवा लेप्रेसी दावकान आहे तिथं व्हावं किंवा आपलं इथं पहिलं प्राथमिक आरोग्य केंद्र इथं व्हावं का तर लोकांना जाण्याचा सोईस्कर होईल पण आपण तळ्यासाठी सुद्धा आपण जागा सुचली होती जर नाहीच झालं तर तिथं करा पण ह्या जागा देता येत नाहीत आता त्याच्या मंत्रिमंडळापुढं विषय घेऊन त्यांना म्हणजे टाइम आहे त्याच्यामुळे त्या, त्या मंजूर होई नाहीत चारशे एकवीसमध्ये मध्ये परवा आम्ही डीन साहेबाकडे गेलो होतो तर डीन साहेबांनी सांगितले की भारत सरकारचा जी आर आय ही जागा आमच्यात कोणाला देऊन येत आणि तुम्ही ग्रामीण रुग्णालय करा त्यांचे शैलेंद्र सिंग जाधव प्रशासक अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ग्रामीण रुग्णालय दुसरीकडे करा आणि इथं ट्रेनिंग सेंटर करा आता ग्रामीण रुग्णालय तर आपलं मंजूरच आहे तर ट्रेनिंग सेंटरच्या बाहेर कारण ट्रेनिंग सेंटर जर वायरांमध्ये झालं तर आपल्याकडे एम आर आय सी टी स्कॅन आणि सगळे सर्जन म्हणजे लेडीज तज्ज्ञ असतील बाररोग तज्ज्ञ असतील हाडाचे डॉक्टर असतील हिथे येऊन बसतील आणि जेणेकरून आपल्या इथं वैराग आणि वैराग बाहेर त्याचा चांगला फायदा होईल तर तेही आम्ही लवकरात लवकर मंजूर करून त्याचं काम चालू होईल अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहेत आणि त्याच्यानंतर परत कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्ही भेटलो आणि त्यांना म्हणले की तिथं नाही चारशे मध्ये होत तर प्राथमिक आरोग्य केंद्रात बघा कारण वडाळ्याला आपल्या इथं तसंच झालेलं आहे की आरोग्य म्हणजे रुग्णालय एक ठिकाणी आणि राहण्याच्या सुविधा दुसरीकडं तर आम्ही त्यांना म्हणलं की माझं प्राथमिक आरोग्य केंद्रात दावकाला झाला आणि चारशे बावीस मध्ये त्याची रहिवाशी ती काय त्याच्या बापली घरं असतील ते तिथं करा तर त्यांनी म्हणले तसं आम्ही बघतो आणि जरी समजा इथं नाही मग तिथं चारशे बावीस मध्ये घ्या परसी मध्ये आपला खाली आहे तिथं सुद्धा बघा कारण लोकांना आपल्याला स्टँड पासून यायला जरा जवळ होईल म्हणून आमची ही आहे त्याच्यामुळं ग्रामीण रुग्णालय लवकरात लवकर ही सुद्धा आमची इच्छा आहे आणि स्वप्न साहेबांनीही त्याचा प्रश्न विधानसभेत मानलेला आहे तेव्हा लवकरात लवकर ग्रामीण रुग्णालय सुद्धा मंजूर होईल नगरपंचायतला वैरागच्या लोकांनी गुंतवणत भविष्यतो असा विश्वास आमच्यावर टाकलेला आहे या विश्वासाला कधीही मी तडा जाऊ देणार नाही आणि विरोध तर स्वरा वैरागच्या कुठल्याही विकास कामाला आम्ही विरोध करणार नाही चालू लाभीन येणाऱ्या विकास कामाला कधी विरोध करणार नाही एवढं ज्या निमित्ताने मी सांगतो आपर तशीच पत्र मागच्या वेळेस मी दादाकडे घडलेला आहे तर ते सुद्धा लवकरात लवकर कसं होईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत <laughs> जागे संदर्भातले तिडा पडलाय जागेची निश्चिती नये तर त्या संदर्भात कसं आपण प्रयत्न करा ग्रामीण रुग्णालयाची जागा निश्चित झाली नाही आणखीन कुठं करायचं ह्या संदर्भात तर परवा सांगितलं कलेक्टर साहेबाला आम्ही भेटलो बाबा हिथ जर झालं तर बघा आता चारशे एकवीस च चार तर करता येणार नाही जर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात झालं तर ठीकच आहे नाही तर मग चारशे बावीस मध्येच त्याला आमचा कसलाही विरोध नाही चारशे बावीस मध्ये हरकत नाही फक्त ते आम्ही कशा होतो तर लोकांना लांब पडेल प्रत्येक वैराग मध्ये असतील ग्रामीण मधले लोक असतील तिथे जायला म्हणून त्या बाबतीत आमचा कसलाही विरोध नाही किंवा कधी राहणारही नाही नगरपंचायती मार्फत सध्या कुठली विकास कामे सुरू आहेत आता वैराग साठी आपल्या तयार कर आमचं हे आहे की जसा आपण वॉटर पार्क आहे तसंच वैरागमध्ये आपल्या वॉटर पार्क व्हावं कारण आपल्या वैरागमध्ये लोकांची कारण उस्मानाबाद माडा मोहळ तुळजापूर बार्शी सोलापूर ह्या ठिकाणी कुठंच वॉटर पार्क नाही जर आपल्या इथं झालं तर आपल्या इथं लोक येतील त्या उद्देशाला आपल्या वैरागमध्ये धंदेपाना चालना मिळेल ते झालं तर आणि आपल्या वैरागच्या शोभे ह्याच्यामध्ये विकासात भर पडेल तर आमचं जास्त प्रयत्न असा राहील की सयाजीराजे पार्क सारखं आपण वैरागमध्ये उभा करायचा आहे त्या आणि आपल्या जिमेन पहिला आपण जी, जी रोड आहे ती जास्त भागात घेतलेली आहेत रोड आणि गटारे आता पूर्ण हा निधी आपण वैराग शहरासाठी गावात जी रोड जाणार आहे ह्यासाठी आता येणारा निधी आपण तिथे घालणार आहे आणि तसंच आपली पंढरपूर जुनी मशालभूमी आहे तिथून सुद्धा आम्ही एक कुटीचा निधी घातलेला आहे तिथे स्टेडियम म्हणजे बसायचं तिथं कसं बसायला बसा जागा नाही बसायसाठी स्टेडियम कंपाऊंड वॉल आणि आतमध्ये एक दोन ते दहा भूमी शेड असा आम्ही तिथे घेतलेला आहे आणि आता येत्या एक पाच सहा दिवसातच आपल्या निमजग्यापासून खाली आपला सोलापूर वडा इथपर्यंत आपल्या स्ट्रीट लाईटचं काम चालू होईल तसं सीसीटीव्ही बी बसवायचं आपलं एक नियोजन आहे ती येत्या एक दोन चार महिन्यात पूर्ण वैरागमध्ये मध्ये सीसीटीव्ही बसवण्याचा पुढच्या प्रयत्न अच्छा धन्यवाद